अमरावती जिल्हा आर्म रेसलिंग असोसिएशनच्या वतीने आयोजित ओपन जिल्हा आर्म रेसलिंग स्पर्धा प्रसन्न जिम येथे मोठ्या उत्साहात पार पडली आहे. या स्पर्धेचं आयोजन सचिव अमित दुर्गे यांनी केलं होतं. संघटन अमरावती जिल्हा आर्म रेसलिंग असोसिएशनचे अध्यक्ष सचिन रौंदळकर, उपाध्यक्ष रविकांत काकडे, सदस्य मारुती भोयर, प्रणित देशमुख, मोंटी ठाकूर, अनुप बिहुरे, मनीष शिरोडे, जिम असिस्टंट सार्थक भोयर, सागर केने, सचिन भोयर यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा पार पडलाय. या स्पर्धेत अकोला, मूर्तिजापूर व अमरावती, यवतमाळ, नागपूर, वर्धा, वाशिम येथून आलेल्या खेळाडूंनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. विविध वजनी गटांमध्ये खेळाडूंनी चुरशीने स्पर्धा करत सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदके पटकावली आहेत. सुवर्ण पदक विजेत्यांना मेडल व रोख 1500 रुपये, तसेच रौप्य पदक विजेत्यांना 1000 रुपये रोख व मेडल, तसेच कांस्य पदक विजेत्यांना 750 रुपये रोख व मेडल अशी एकूण 10 वजन गटांना बक्षिसे वाटप करण्यात आले. या स्पर्धेतील सर्वात मोठा सन्मान चॅम्पियन ऑफ चॅम्पियन सिनियर हा किताब अकोला जिल्ह्यातील देव जयस्वाल याने पटकावला असून रोख 2000 रुपये व ट्रॉफी देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलंय. तसेच युथ चॅम्पियन चॅम्पियन हा किताब नागपूर येथील सुमित पत्रा यांनी पटकावला आहे. त्यांना रोख 2000 रुपये व ट्रॉफी प्रदान करण्यात आली आहे. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनाबद्दल अमरावती जिल्हा आर्म रेसलिंग असोसिएशनचे अध्यक्ष सचिन रौंदळकर तसेच सर्व पदाधिकारी आणि सभासदांनी सर्व सहभागी खेळाडूंचं अभिनंदन करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. स्पर्धेचं आयोजन उत्तमरित्या पार पाडण्यासाठी सार्थक भोयर यांनी विशेष प्रयत्न केले. Bureau report, RCN news.